पूजा खेडकर प्रकरण फक्त तिच्या खोट्या आय एसच्या तपासावर थांबेल असं वाटलं होतं. आता मात्र संपूर्ण खेडकर कुटुंबाचाच प्रताप समोर येतोय. पूजा खेडकर, तिची आई, वडील यांच्यासह सात जणांवरती आता पौड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर यांनी शेतकऱ्यांना धमकावताना आणि प्रसंगी बंदूक दाखवताना पाहायला मिळाली. शेतकऱ्यांना फसवणं, त्यांच्या जमिनी जबरदस्तीने बळकावण्याचा प्रयत्न करणं आणि त्यांना धमकावणं असे गंभीर गुन्हे आता खेडकर परिवारावरती नोंदवण्यात आलेत.
माझी आहे, मी मूळ मूळ मालक आहे मी मी मूळ मालक आहे.
जागा माझे, जागा माझे, मी पण जागा, माझी पण जागा ही असेल. मला कागद सात बारा माझ्यावर आहे, सात बारा माझ्या नावावर आहे.
हा, हा. मग को कोर्टाचा आणून दाखवा.
कोर्टाचं होईल मग, कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
हा, कोर्टाचा आणा दाखवा आणि मग हे करा. घे रे सगळं ते हे घे.
हा, कसं काय घ्यायचं बघतोच.
हा.
घ्या घ्या सगळं घ्या.
या व्हिडिओत पहा, या जमिनीचं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, मात्र तरीही मनोरमा खेडकर आणि माजी I A S अधिकारी दिलीप खेडकर हे जाणीवपूर्वक आम्हाला त्रास देत असल्याचं शेतकरी म्हणतायत. बाउन्सरच्या मदतीने आमची शेतजमीन हडपण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप शेतकरी करतायत. मुळशीतला हा सर्व प्रकार आहे. पोलिसांनी याची गंभीर दखल घेत आता खेडकर परिवार आणि इतर अशा सात जणांवरती गुन्हा दाखल केलाय. आता पूजा खेडकर मॅडमच्या बाबतीतले अपडेट्स पाहूया. आता पूजा खेडकर यांनी ओबीसी प्रवर्गातून I A S परीक्षेला बसण्याबद्दल, अपंगत्वाचा खोटा दाखला दिल्याबद्दल, ओबीसी कोट्याचा गैरवापर केल्याबद्दल, आपल्या अधिकाऱ्याची केबिन बळकावल्याबद्दल अकरा जुलै रोजी केंद्राने एक सदस्यीय समिती स्थापन केल्याचं वृत्त आहे. केंद्राने आपलं निवेदनात काय सांगितलंय तेही पाहूयात. हा तपास अतिरिक्त सचिव दर्जाच्या अधिकाऱ्याकडून केला जाईल. दोन हजार तेवीस बॅचच्या अधिकारी पूजा खेडकर यांच्या उमेदवारीचे दावे आणि इतर तपशिलांची सखोल चौकशी करणं हा या तपासणीमागचा उद्देश असेल. दोन आठवड्यात समितीला आपला अहवाल सादर करायला लागेल. काही रिपोर्ट्सनुसार पूजा खेडकर यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये टेस्ट शेड्यूलमध्येही सहभागी व्हायला नकार दिला होता. सप्टेंबरच्या परीक्षेलाही त्या उपस्थित राहिल्या नव्हत्या. आत्ताच दैनिक सकाळनी याबाबतीत एक अपडेट दिलेली आहे. I S Pooja Khedkar मानसिक आजारी होत्या, त्यांना नेत्र दिव्यांग सर्टिफिकेट देण्यात आलं होतं. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये तिला मानसिक आजारी असल्याचं सर्टिफिकेट देण्यात आलं होतं आणि हे सर्टिफिकेट नेमकं कोणी दिलं होतं याबाबत सकाळनं खुलासा केला आहे. आणि पूजा खेडकरला दोन हजार वीसमध्ये मानसिक आजारी असल्याचं सर्टिफिकेट अहमदनगर जिल्हा रुग्णालयानं दिलं होतं. ही आता आणखी एक महत्त्वाची अपडेट समोर येते. एम आर I चाचणीतही पूजा खेडकर यांनी भाग घेतला नव्हता आणि आता समिती दोन आठवड्यात आपला अहवाल सादर करेल तेव्हा पूजा खेडकर यांचं असभ्य वर्तन, ऑडीवर लाल दिवा आणि महाराष्ट्र शासन लावणं जे कायद्यानं चूक होतं. पूजा खेडकर यांनी ओबीसी प्रवर्गातून दिलेली परीक्षा I A S pass होण्यासाठी आपल्याला शारीरिक व्याधी असण्याचं सांगणं, आपण मेंटली इल आहोत असं सांगून जास्त मार्क पदरात पाडणं, यासोबतच आपल्या वरिष्ठांची केलेली चुकीची वागणूक या बाजू लक्षात घेऊन पूजा आणि त्यांच्या परिवाराचा एकंदरीतच खोटा रुबाब पाहता दोन आठवड्यांनी पूजा खेडकर यांच्यावर निलंबनाची कारवाई होऊ शकते असं Gheun Taakची टीम सांगते. कारण कायदा आणि न्यायव्यवस्थेवरती आमचा विश्वास आजही कायम आहे.
तुम्हाला काय वाटतं? हे असं शेतकऱ्यांना बंदूक दाखवून धमकावणं, आपल्या अधिकाऱ्याची केबिन बळकावणं, आपल्या हौशीसाठी ऑडीवर तो दिवा आणि महाराष्ट्र शासन लिहिणं, व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.